Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दूध वाहतूक करणारा ट्रक आणि बजाज पल्सर मोटरसायकल यांच्यात धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात मर्दवाडी येथील तरुण जागीच ठार झालाय. सोमवारी दुपारी आष्टा तासगाव रस्त्यावर हनुमान मंदिराजवळ आष्टा हद्दीत ही घटना घडली. सोन्या उर्फ कृष्णा रमेश लोहार, वय सव्वीस वर्ष, राहणार मर्दवाडी असे या अपघातात ठार झालेल्या दुर्दैवी तरुणाचे नाव असून या अपघाताची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत आष्टा पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी, सोन्या उर्फ कृष्णा रमेश लोहार हा ता आष्टा तासगाव रस्त्यावर पल्सर मोटरसायकलवरून तासगावच्या दिशेने जात असताना आष्ट्याच्या दिशेने येत असलेल्या दूध वाहतूक करणाऱ्या ट्रकशी पल्सर मोटरसायकलची जोरदार धडक झाली आहे. या धडकेत मोटरसायकलवरील सोन्या उर्फ कृष्णा रमेश लोहार हा जागीच ठार झाला. त्याचा एक पाय अपघातात पूर्णपणे तुटला होता. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. आष्टा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. मृत सोन्या उर्फ कृष्णा लोहार यांच्या पश्चात एक विवाहित बहीण आहे. या अपघाताचा अधिक तपास आष्टा पोलीस करत आहेत. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.